अरे इतिहास कसा बदलायचा, इतिहास कसा बदलायचा? महात्मा फुले चित्रपटावरून जे वादंग निर्माण होत आहे आणि कोणीतरी महिलेला पुढं करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा, पुढं येऊन बोलण्याची या लोकांची हिंमत नाही. हिंमत असण्यासाठी असावा लागतो सत्यपणा, सत्य असावं लागतं आणि ते सत्य केवळ आणि केवळ महात्मा फुलेंकडे होतं, महात्मा फुलेंकडे आहे. ते सत्य केवळ आणि केवळ शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेमध्ये आहे. या लोकांकडे सगळा खोट्याचा बाजार आहे, सगळा असत्याचा बाजार आहे आणि यांच्यामुळे असत्य यांच्याकडे असल्यामुळे, खोटेपणा यांच्याकडे असल्यामुळे या लोकांनी महिलेला पुढं केलं आहे. आणि महिला शेवटी काय म्हणते? जय परशुराम. आता मित्रांनो, ज्या परशुरामाने, लक्षात ठेवा, ज्या परशुरामाने स्वतःच्या आईचं मुंडकं उडवलं, आबा बाबा बाबा काय कामगिरी केली, आणि त्या परशुरामाचा जय जयकार करते. अरे बाबा, जय जयकार करी नका, काही हरकत नाही आहे माता माऊले, तू त्या परशुरामाचा जो जय जयकार केला काही हरकत नाही, परंतु तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना कोणता आदर्श देणार आहात? परशुरामाचा नेमका कोणता आदर्श देणार आहात की परशुरामाने स्वतःच्या हाताने स्वतःच्या आईचं मुंडकं उडवलं हा आदर्श शिकवणार आहात का तुम्ही? महात्मा फुले, सावित्रीमाई फुलेवर शेणगोळे फेकणारे जर दाखवले शेंडीवाले बटूधारी, तर तुम्हाला राग आला, मिरच्या झोंबल्या. मग हा परशुराम जय परशुराम म्हणताना तुम्हाला मिरच्या का झोंबत नाहीत? म्हणजे परशुराम स्वतःच्या आईचं मुंडकं उडवणारा तुम्हाला पुढचा आदर्श तुमच्या मुलांना सांगावासा वाटतो. मग याच्या पुढे तर ही चिल्लर गोष्ट आहे शेणगोळे मारणं. अहो किती चिल्लर गोष्ट आहे, परंतु एवढं का एवढं का खुपत आहे? इतिहास बदलता येणार नाही, लक्षात ठेवा, इतिहास कदापिही बदलता येणार नाही. आज जरी तुमचं राज्य असलं, कोरटकर म्हणतो ना, आज तुमचं राज्य आहे, आमचं राज्य आहे, आमच्या ब्राह्मणांचं राज्य आहे, आज जरी तुमचं राज्य असलं तर इतिहास बदलता येणार नाही. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांचा इतिहास लिहिला जाईल तो काळ्या कुट्ट अक्षराने लिहिला जाईल, एक जातीवादी मुख्यमंत्री म्हणून लिहिला जाईल, मंगेशकरना यांना वाचवणारा मुख्यमंत्री म्हणून लिहिला जाईल, कोरटकरला सोलापूरकरला वाचवणारा मुख्यमंत्री म्हणून इतिहास लिहिला जाईल. एवढंच नाही, लक्षात ठेवा, बाब्या पुरंदरेला पुरस्कार देणारा हा इतका इतकं सगळं पुढे येऊन आता उघड झालेला आहे. होऊ द्या ना उघड चर्चा. सावरकरने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली नाही का? छावा चित्रपट आला, आज करोडो शिवभक्त, करोडो शंभू भक्त या देशामध्ये आहेत आणि आज त्या छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी तुमचा गोळवलकर करतो, सावरकर करतो.
मग येऊ द्या ना ते समोर. आणि का का नाकारता आणि का त्या पुस्तकावर बंदी आणत नाहीत? का आणत नाहीत? त्या पुस्तकावर बंदी आली पाहिजे. ज्या पुस्तकामध्ये, ज्या लेखणीमध्ये, ज्या शब्दाने छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा अपमान झालेला असेल ती लेखणी बंद झाली पाहिजे. ते पुस्तक या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बॅन झालं पाहिजे, संपुष्टात आलं पाहिजे. ही काय चुकीची मागणी आहे का? चुका तुम्ही करायच्या आणि बोलायचं आम्हाला, चुका तुम्ही करायच्या आणि म्हणायचं अरे हे दाखवू नका, हे सांगू नका, हे बोलू नका, म्हणजे खरं बोलायला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम करत आहात. आम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोलण्याचा अधिकार दिला. संविधानाची जी चौकट आहे लक्षात ठेवा, आपल्या भारतीय संविधानाची जी चौकट आहे, समता म्हणजे महात्मा फुले, लक्षात ठेवा. समता म्हणजे महात्मा फुले, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. समता म्हणजे महात्मा फुले, स्वातंत्र्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, लक्षात ठेवा. बंधुता म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि न्याय म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही आमची चौकट आहे. आणि लक्षात ठेवा, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या वारसदारांनो लक्षात ठेवा, ही चौकट तुम्ही ही चौकट जर विस्कळीत केली तर यांचं राज्यच तुमच्यावर कितीही वर्ष अजून राहणार. आणि आपण ही चौकट विस्कळीत करण्याचं काम केलेलं आहे. त्या बहुजनांचा पराभव, पंच्याऐंशी टक्के लोकांचा पराभव यामुळे झालेला आहे. ही जी चौकट आहे ही चौकट आपण मोडीत काढलेली आहे. आणि त्यामुळे एक जय परशुराम म्हणणारी, ज्या परशुरामाने क्षत्रियांचा नाश केला, वास्तविक यांच्या या कल्पना आहेत, कारण या परशुरामाचा पराभव करण्याचं काम प्रभू रामचंद्रांनी केलेलं आहे. आज रामनवमी आहे. या रामाने, आमच्या रामाने, आमच्या क्षत्रिय रामाने तुमच्या परशुरामाचा पराभव केलेला आहे. हा सत्य इतिहास आहे आणि आम्ही सत्य इतिहास मांडणार, सांगणार, वरडून वरडून या जगाला सांगणार. आम्ही सत्य इतिहास, आम्ही सत्य इतिहास कदापिही लपून देणार नाहीत, लपवून ठेवू शकत नाहीत. या चित्रपटामध्ये येणाऱ्या टीजरमध्ये काही आक्षेप असतील, ओबीसी संघटनांनी ते आक्षेप नोंदवलेले आहेत, ठीक आहे, त्याचं स्वागत आहे की महात्मा फुलेंना काठीने मारताना दाखवलेलं आहे आणि सावित्रीमाईंनी जी थोबाडीत मारली आहे ती तर मला एकदम योग्य वाटते. सावित्रीमाई शोषकच होत्या, सहन करणाऱ्या होत्या असं नाही. सावित्रीमाई सुद्धा, सावित्री आई सुद्धा आमची बंड करणाऱ्या होत्या, लक्षात ठेवा. आणि ओबीसी संघटनांनी ज्यांनी आक्षेप घेतला आहे त्यांना एक प्रश्न आहे, खरंच तुमचं महात्मा फुलेवर प्रेम आहे का?
खरंच आहे का? तुम्ही समस्त ओबीसींचं प्रतिनिधित्व करता, तुम्ही महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म तुम्ही आचरणात आणलेला आहे का? तर अजिबात नाही. तुमच्या समता परिषदेने तरी सार्वजनिक सत्य धर्म आचरणात आणलेला आहे का? तुम्ही सगळे कर्मकांड सगळे कर्मकांड तर याच लोकांकडून करून घेतात. महात्मा फुलेचा सत्यशोधक धर्म कुठं आहे? अरे ओबीसी वाल्यांना, तुमच्या घरामध्ये महात्मा फुलेचा फोटो आहे का? मी स्वतः ओबीसी आहे, माझ्या घरामध्ये महात्मा फुलेंचा फोटो आहे. मी महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म मानतो, नुसता मानत नाही, तो आचरणामध्ये आणतो, त्या पद्धतीने जीवन जगतो. त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारत आहे. अरे ओबीसी वाल्यांनो, झोपेतून जागे व्हा. तुम्ही महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म आचरणात आणता का? विचारा स्वतःला प्रश्न, त्यासाठी काम करा. त्यासाठी कुणीही काम करत नाही. ही जात ती जात ती जात ती काय लावलंय नुसते नाटकं. एकमेकाला दोष देऊन उपयोग नाही. अगोदर स्वतःमध्ये बदल करा. अगोदर महामानवांनी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आचरण करा. आचरणाला महत्व आहे. बोले तैसा चाले. तुकाराम महाराज म्हणतात त्याची वंदावी पावले नाहीत म्हणत तुकाराम महाराज. नीट गाथा वाचा. तुकाराम महाराज म्हणतात त्याची वंदी न पाऊले, मी स्वतः त्याच्या पायाला वंदन करणार असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे आचरणाला किती महत्व आहे. वरवर महामानवांचं नाव घेऊन काही उपयोग नाही. मोहन भागवत सुद्धा नाव घेतोय, लक्षात ठेवा. मोहन भागवत सुद्धा नाव घेतात, देवेंद्र फडणवीस सुद्धा नाव घेतात, नरेंद्र मोदी सुद्धा नाव घेतात, शंकराचार्य सुद्धा नाव घेतात, सगळे नाव घेतात. नाव घेण्याला केवळ अर्थ नाही. आपले नितीन गडकरी सुद्धा नाव घेतात, नाव घेण्याला अर्थ नाही. परंतु ज्या वेळेस हा राणे टोणे ज्यावेळेस हे बोलतात त्यांना अडवण्याचं काम नितीन गडकरी कदापिही करत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे एकीकडे चित बी मेरी पट बी मेरी अशा पद्धतीने हे लोक काम करतात. येथे नाव घेण्याला अर्थ नाही. मी चोवीस तास चोवीस तास शिवराय फुले शाहू आंबेडकर असं जप जप करून उपयोग नाही. आचरणाला महत्व आहे, आचरणाला. आणि ओबीसी बांधवांनो, तुमचं आचरण नाही, लक्षात ठेवा. मराठ्यांचं तर नाहीच नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त दोष त्या बाईंना देणार नाही ज्यांनी परशुरामाची घोषणा दिली, ज्यांनी या चित्रपटाला विरोध केला, त्यांना मी कदापिही दोष देणार नाही. महात्मा फुलेंच्या विचारानुसार आचरण न करणारे, सत्यशोधक धर्माचं आचरण न करणाऱ्या मराठा आणि तमाम ओबीसींना मी दोष देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. जर यांनी आचरण केलं असतं तर अशा कुणीतरी येऊन विरोध करण्याची या लोकांची हिंमतच झाली नसती. हा माझा खरा प्रश्न आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.